नमस्कार, Devendra ड्रॅगन फ्रूट फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या बागात भरपूर अशी फुलकळी उमललेली आहे. आपला आज आहे फुलकळीचा दुसरा बार आहे. हा पहिला बार आहे, हा दुसरा आहे आणि मोठ्या प्रमाणात दुसऱ्या बाराची कळी उमललेली आहे. हा माल आपण आज हार्वेस्टिंग करणार आहोत आणि लवकरच आता तिसऱ्या बहारासाठी सुरुवात होणार आहे, कारण आज रात्री आमच्याकडे पाऊस झालेला आहे आणि मस्त अशी छान प्रकारे कळी अशी उमललेली आहे. हे पाहू शकता आपण, हे फ्रूट आज हार्वेस्टिंग करायची आज. हां हां आणि असे मस्तपैकी पूर्ण बागात पूर्ण चांदण्या चांदण्या दिसत आहे. हां, आणि हे बा, ही तिसऱ्या भाराची कळी पण उमललेली आहे. म्हणजे तिसऱ्या भाराला पाऊस असाची सुरुवात झाली आणि कळीला पण सुरुवात झाली. अधिक माहितीसाठी देवेंद्र ड्रॅगन फ्रूट फार्मसाठी सबस्क्राईबर करा, शेअर करा. धन्यवाद.